अक्षय तृतीया म्हणजे काय? साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जाणारा हा दिवस महत्त्वाचा का असतो? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील एक दिवस आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशद केले आहे. जैन धर्मामध्येही या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व विशेष आहे. या दिवसाला आखातीज असेही म्हटले जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवी जयंती, नरनारायण या जोडदेवाची जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनिक म्हणून गणपतीने काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दरवाजे उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. नरनारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. परशुरामाचे अवतरण सुद्धा याच दिवशी झाले होते असे मानले जाते. या दिवशी परशुरामाची पूजा सुद्धा केली जाते. वृंदावनाच्या श्री बाके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष ते वस्त्रांनी झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो पापातून मुक्त होतो अशी भारतीय संस्कृतीत धारणा आहे. कृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय किंवा अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले अशीही आख्यायिका प्रचलित आहे. जैन धर्मामध्ये सुद्धा या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. भगवान ऋषभदेव यांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी 6 महिने तप करावे लागले. त्या काळात त्यांनी अन्नपाणी ग्रहण केले नव्हते व त्यानंतर ते एकदा ग्रहणासाठी निघाले. परंतु लोकांना आहारदानाचा योग्य विधी माहीत नसल्या कारणाने त्यांना अजून पुढील 6 महिने आहार घेता आला नाही. अर्थात त्यांचा वर्षभर उपवास झाला. एकदा हस्तिनापूर येथे ते आले असता तेथील राजाने त्यांना उसाचा रसाचा आहार दिला. तो दिवस अक्षय तृतीयेचा होता. महाराष्ट्रातील स्त्रिया चैत्र महिन्यात चैत्रगौरीची स्थापना व पूजा करतात. चैत्रातील एखाद्या दिवशी हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायकांना घरी बोलवून मोगऱ्याची फुले किंवा गजरा, आंब्याची डाळ किंवा भिजवलेले हरभरे आणि पन्हे देतात. त्या हळदी कुंकू समारंभाचा म्हणजेच गौरी उत्सवाचा अक्षय तृतीया हा शेवटचा दिवस असतो. तर ह्याची आख्यायिका काय सांगितली जाते? अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असे म्हणतात. ही चार युगे महायुगाचे चार चरण असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा तो प्रारंभ त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ म्हणजेच युगादी ही तिथी वैशाख शुद्ध तृतीयेला येते. मात्र त्रेतायुग नेमके कोणत्या वर्षी सुरू झाले याची माहिती मिळत नाही.
या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची सुद्धा पूजा होते. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी मातीचे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात तांदळाची खीर, कैरीचे पन्हे, चिंचोणी, पापड, कुरड्या इत्यादी वाढतात आणि सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान करतात. असे केल्याने पितरांचा संतोष होतो असे मानले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच न संपणारे असे मिळते असा समज आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेची कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत आहे. या दिवशी जवळच्या नदीत किंवा जमल्यास गंगेत वा समुद्रात आंघोळ करणे. सकाळी पंखा, तांदूळ, मीठ, तूप, साखर, चिंच, फळ आणि वस्त्राचे दान देऊन ब्राह्मणांना दक्षिणादान देणे. ब्राह्मण भोजन घालणे. या दिवशी सातूचे महत्त्व असून ते जरूर खाणे. या दिवशी नवीन वस्त्र, शस्त्र, दागिने यांची खरेदी करणे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश करणे, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केली जातात. तर भारताच्या विविध प्रांतात किंवा प्रदेशात हा सण किंवा हा उत्सव कसा साजरा केला जातो? तर उत्तर भारतात या दिवशी पूजा आणि प्रार्थना केल्या जातात. परशुराम जन्मोत्सव साजरा केला जातो. गंगा नदीमध्ये स्नान करणे, तीर्थयात्रा करणे, यज्ञ करणे, तसेच अन्न आणि धनाचे दान करणे, ब्राह्मणाला सातू आणि समिधा देणे असे धार्मिक आचार या दिवशी केले जातात. ओरिसा या प्रांतात शेतकरी वर्गात या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करून नवीन धान्याची पेरणी केली जाते. या सणाला मोठी चुहाना असे म्हटले जाते. या दिवशी पालेभाज्या आणि मांसाहार यांचे सेवन केले जात नाही. प्रसिद्ध अशा जगन्नाथ रथयात्रेचा प्रारंभ या दिवशी होतो. देवाच्या नौका विहारासाठी 5 बोटी या निमित्ताने सुशोभित केल्या जातात. तर दक्षिण भारतात महाविष्णू आणि लक्ष्मी व कुबेर यांचे पूजन यांचे महत्त्व असते. मंदिरात दर्शनाला जाणे, अन्नदान करणे असे आचार किंवा विधी या दिवशी केले जातात. पश्चिम बंगाल या प्रदेशातील व्यापारी वर्गात अक्षय तृतीया महत्त्वाचा दिवस मानला जातो. हालकटा या नावाने या दिवशी गणपतीची आणि लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. व्यापारी लोक नव्या हिशेबाच्या वह्या या दिवशी आणतात. तर राजस्थानमध्ये सुद्धा हा दिवस खूप शुभ मानला जातो. येथे या दिवसाला आखा तीज असेही म्हणतात. राजस्थानमधील शहरी आणि ग्रामीण भागात या दिवशी विवाह करण्याची पद्धती आहे. तर महाराष्ट्रातील खानदेशमध्ये अक्षय तृतीयेच्या सणाला आखाजी म्हणून संबोधले जाते. खानदेशात आखाजी हा सण दीपावली इतकाच महत्त्वाचा मानला जातो. सालदार, बलुतेदार अक्षय तृतीया या दिवसापासूनच सुरुवात करतात. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मात आखाजी या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. बौद्ध धर्मातील क्षत्रिय परंपरेत या दिवसाचे औचित्य आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.